शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे पात्र शेतकरी लाभार्थी आहेत त्यांचा सहाव्या हप्त्यासाठी महाराष्ट्र शासनाने सोळाशे बे बेचाळीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आपण तो निर्णय निर्णय स्क्रीनवर बघत आहोत. तसेच हा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्याला दिलेलं आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता तसेच पाचवा हप्ता यापूर्वी वितरित करण्यात आलेला आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो लेखा शीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस यापूर्वी हप्त्यामधील जे उरलेली रक्कम आहे, लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी जी निधी दिला होता तो निधी कृषी आयुक्त कार्यालयाकडे यापूर्वीच हप्त्यासाठी वितरित करण्यात आला होता. त्यापैकी जी निधी शिल्लक आहे त्याची रक्कम आहे सहाशे त्रेपन्न कोटी निधी. तसेच आता मंजूर करण्यात आलेली जी रक्कम कोटीमध्ये आहे एक हजार सहाशे बेचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती कृषी आयुक्त कार्यालयाकडून प्राप्त झाली होती. म्हणून शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकरी लाभार्थ्यांना निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, निधी मंजूर करण्यात आलेला जी आर हा शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेला आहे. आता कोणत्याही क्षणी शासन आता पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता निधी वितरित करण्यास सुरुवात करणार आहे. त्यामुळे तो शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट असल्यामुळे मी आपल्यासमोर तात्काळ हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. इथंच थांबतो. धन्यवाद.